एकीकडे लिडकॉम आणि लिडकर यांच्यात प्राडाने सामंजस्य करार जरी केला असला तरी कोल्हापूरमधले जे कोल्हापुरी चप्पल उत्पादक आहेत, चर्मकार बांधव आहेत, ते आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय आहे प्रकरण.
नमस्कार. मी भूपाल शेटे, कोल्हापुरी चप्पल उत्पादक आणि विक्रेता आणि माजी उपमहापौर, कोल्हापूर महापालिका. प्राडानं कोल्हापुरी चप्पल हे आमच्या कोल्हापूरच्या कारागिरानं बनवलेली ही चप्पल प्राडानं फॅशन शोमध्ये लॉन्च करून 1.5 लाख रुपयाला विकायला सुरू केलं. आमच्या हे लक्षात आल्यानंतर आम्ही इथं वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं. शासनाला, केंद्र शासनाला निवेदनं पाठवली, हायकोर्टामध्ये जाणार म्हणून सांगितलं, writ petition, criminal writ petition दाखल करणार म्हणून सांगितल्यानंतर प्राडाला ह्या छत्रपती शाहूराजाच्या नगरीमध्ये तिथून आम्ही खेचून आणलं. आणल्यानंतर त्या prada टीमनं 2 दिवस पूर्णपणे अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर हे सगळं हँडमेड चप्पल आहे, कलाकुसरीचं आहे. आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांनी यांच्यावर संशोधन केले की कोल्हापूर चप्पल ही शरीराला अत्यंत लाभदायक आहे, आरामदायक आहे, उष्णता शोषून घेणार आहे. त्यामुळं कोल्हापुरी चप्पलला जगात मार्केट आहे. या शाहूराजाच्या नगरीमध्ये ही चप्पल बनलेली आहे. असं असताना इथं सगळं व्यवस्थित केलं आणि अचानकपणे ते कर्नाटकला गेले. मग तिथून ज्यावेळा आम्हाला कर्नाटकाच्या इथं न्यूज आल्या, न्यूजपेपरला माध्यमातून, तुमच्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास आलं हे काहीतरी गौड बंगाल सुरू आहे आणि त्यांनी कर्नाटकात जाऊन पण सर्वे केला. तर त्यावेळेपासून देखील आमचा विरोध होता, कारण कर्नाटकामध्ये कधीच कोल्हापुरी चप्पल बनलेली नाही. बनलेली आहे पण ती डुप्लिकेट, एक महिना पण टिकत नाही, ती ग्राहकाची शुद्ध फसवणूक आहे. कोल्हापुरी चप्पलच्या बाबतीत तशीच नाही, वर्षे 2 वर्षे काय 3-3 वर्षे कोल्हापुरी चप्पल जात्या. आणि हे हस्तकलेचं काम आहे, फार फार म्हणजे इतकं ते कलाकुसरीचं काम आहे. त्यामध्ये महिला परत कारागीर हे फार कलाकुसरीनं काम करतात. आणि आता ह्या दोन्ही महामंडळानं मिलीभगत करून जसा सीमा प्रश्न केला तसा ह्यामध्ये कोल्हापुरी चप्पलमध्ये केला, हे दुर्दैव आहे. आणि प्रथमतः ह्या दोन्ही महामंडळाचा आम्ही निषेध करतोय. तुम्ही करार करून मोठमोठे फोटो पेपरला आले, न्यूजला बातम्या आल्या, पण तो करार कर्नाटकबरोबर काय करार केलाय, ह्या चर्मोद्योग विकास महामंडळाने त्यांच्यावर करार काय केलाय? तुम्ही करार करायलाय, खरं ज्या बांधवांनी, ज्या कोल्हापुरी चप्पल कारागिरीने आपलं आयुष्य वेचलं, आपलं कुटुंब यामध्ये काम करतात, त्यांच्याविषयी तुमचं धोरण काय ठरलेलं नाही. करार केला मग पब्लिक करायला पाहिजे होता, मीडियाला करायला पाहिजे होता, तो तुम्ही करार देखील केलेला नाही. आणि ह्याचा आम्ही निषेध करतोय. आणि आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ज्या वेळेला prada इथं आली तर मेहरा नामाचा एक मोठा उद्योगपती त्यांच्याबरोबर आलेला, आमच्या ते लक्षात आलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूरची चप्पल सेम टू सेम डुप्लिकेट करायची आणि ती मोठ्या प्रमाणात विकायची, ह्याच्यासाठी आम्ही त्याला फार मोठ्या प्रमाणात ब्रेक लावणार आहे. आणि दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की तुम्ही कोल्हापुरी चप्पल त्यांच्याकडे कुठल्या दिल्या, करार काय केला, त्या काय डिझाईन्स आहेत, त्याचा जिओटॅग काय आहे, GI काय आहे, काय काय म्हणजे असं त्याच्यामध्ये म्हणजे सगळं दडवादडवी केलेलं आहे, लपवाछपवी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापुरामध्ये येऊन प्राडानं हिथं प्राडानं एक मोठं सेंटर उभं राहावं, मॅन्युफॅक्चरिंग या ठिकाणी कोल्हापुरी चप्पलचं होते, इथं मॅन्युफॅक्चरची काहीतरी व्यवस्था करावी आणि इथल्या कारागिरांचा माल इथं घ्यावा डायरेक्ट, न म्हणजे एजंटकडून घेऊन ये, व्यापाऱ्यांच्याकडून घेऊन ये. हजारो कारागीर या कोल्हापूर शहरामध्ये पारंपरिक चपला करतात, तर हिने इथं करावं, सेल डेपो काढावा मोठ्या प्रमाणात रॉ मटेरियलचा, रॉ मटेरियल पुरवावं चांगल्या पद्धतीचं, किंवा कारागीर स्वतः करतात त्या तुम्ही कोल्हापुरी चप्पल ह्या इथं घ्या, इथं मोठी जागा आहे, त्या जागेमध्ये आता तुम्ही जर पाहिलं असेल संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळ 2 कामगार आणि 10 अधिकारी आहेत. कामगारांच्यावर खर्च करायच्याऐवजी हे अधिकाऱ्यांच्या पगारावर खर्च करतात. आम्ही चळवळ केल्यामुळं आता कुठं तर रंगरोटी केलेले आणि मशिनरी. हा
पण मुळात लिडकॉम आणि लिडकर हे जे दोन संस्था आहेत ह्या चर्मकार बांधवांच्या उन्नतीसाठीच बनलेल्या आहेत. मग त्या पद्धतीने
नाही, आमचा उद्देश काय आहे, ते कर्नाटक तिथं काय करते ते आम्हाला माहीत नाही, पण कोल्हापुरी चप्पलच्या नावावर डुप्लिकेशन करते हे आम्हाला 100% माहीत आहे. मग त्यांनी आमच्या Maharashtra शासना महाराष्ट्रामध्ये हे संत रोहिदास विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे, कर्नाटकानं कर्नाटकात करावं डुप्लिकेट, ते लोक तिथले नागरिक तिथले सगळे बघतील त्यांना. त्यांनी कोल्हापुरात महाराष्ट्रात काय एंट्री करायची? आम्ही कुठे गेलो का तिकडं? कर्नाटकात आम्ही कधी त्या महामंडळाचा संपर्क केलेला नाही, कारण ते आम्हाला मुळात मान्य नाही आहे, तिथं सगळं डुप्लिकेट चालते.
तुम्ही सामंजस्य करार जो झालेला आहे त्याच्याबद्दल नेमकी आपली भूमिका काय?
सामंजस्य करार हे तुम्ही पब्लिक करायला पाहिजे, तो केलेला नाही, मीडियाला द्यायला पाहिजे, पत्रकारांना द्यायला पाहिजे, का दिला नाही? बरं, आता तुम्ही प्राडाला काही चप्पल पाठवणार आहे, त्या कुणाकडून घेतल्या, कुठल्या कारागिरांनी बनवल्या? कारागीर तर इथं आमच्या समोर आहेत, या जिल्ह्यातल्या कारागिरांना ओळखतोय, आमची मोठी संघटना आहे, आमचं क्लस्टर आहे, footwear असोसिएशन आहे, आमची चर्मोद्योग कारागिरांची संघटना आहे. मग तुम्ही चप्पल ज्या बनवल्या त्या पण चपला कोल्हापुरातल्या आहेत का कुठल्या आहेत हे अजून साशंकता आहे, म्हणजे ते मीडियाला पण माहीत नाही. तुम्ही कुठल्या आता त्यांना देणार आहे?
हे संत रोहिदास मंडळ आहे यामध्ये नेमके किती असे चर्मकार बांधव आहेत ते रजिस्ट्रेशन आहेत प्रॉपर?
माझ्या माहितीनुसार 33 33, म्हणजे दुर्दैव आहे, वाईट वाटते, 2 घरात तेवढी माणसं निघतील बाहेर. ते पण आमच्या कारागिरांची इथं संत रोहिदास सोसायटी आहे, तिथल्या कारागिरांची आमची लिस्ट तिथं नेल्या त्यांनी. म्हणजे तो देखील या महामंडळानं म्हणजे इतकी बनावटगिरी आणि बोगसगिरी केली आहे. त्यांनी जाहीर करून मी चॅलेंज आहे मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही कुठल्या कारागिरांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते दाखवा आणि तुमच्याकडे ते काम करतात काय, तुम्ही त्यांचा माल घेताय काय ते आम्हाला दाखवा. त्यामुळे ही मिलीभगत झालेली आहे. आम्ही ठाम आहोत की यांना रिट पिटिशन नाही, क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आम्ही highcourt मध्ये. या बाबतीत आमची ती तयारी सुरू आहे.
आम्ही आता माहिती अधिकारामध्ये उद्याच आम्ही ॲप्लिकेशन पाठवतोय, म्हणजे आज झालेच आमचं ॲप्लिकेशन, की माहिती अधिकारातनं आम्ही ते जे काय तुम्ही करार केला आहे तो आम्हाला द्या, मीडियाला द्या, पब्लिकला द्या, आमच्या कारागिरांना द्या, संघटनेला द्या. आणि ह्या महामंडळानं काही केलेलं नाही, त्या प्राडाला खेचून आणायचं काम, ओढून आणायचं काम आमच्या इथल्या संघटनेनं आम्ही केलेलं आहे, यांनी केलेलं नाही. आम्ही आवाज उठवला आहे. या शासनाच्या लोकांनी ह्यात काही मदत केलेली नाही. prada फक्त आमच्या कारागिरांच्या संघटनेला घाबरून आलेला आहे आणि त्याला आम्ही खेचून आणलं. आम्ही पण त्यावेळेला सांगितलेलं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आम्ही, आणि मी स्वतः केलेलं आहे, तुम्हालाही माहीत आहे वेगवेगळ्या भ्रष्टाचारासंदर्भात.
एकंदरीत आपण कोल्हापुरातल्या चर्मकार बांधवांची आपण या प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांच्या मते कोल्हापुरात ह्या जो सामंजस्य करार आहे त्या विरोध दाखवतात आणि या विरोधात ते कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल करणार अशाही पद्धतीनं आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.